नमस्कार मंडळी मी वास्तू ज्योतिष सल्लागार नयन धोत्रे आपल्या सगळ्यांचे स्वागत करतो आहोत यूट्यूबवरील Jyotish Katta या आपल्या नेहमीच्या चॅनलमधून. आजच्या भागामध्ये आपण जाणून घेणार आहोत गणेशपुरीच्या नित्यानंद महाराजांविषयी, ज्यांचा फोटो आपण नेहमीच जेव्हा एखाद्या दाक्षिणात्य साऊथ इंडियन हॉटेलमध्ये नाश्ता किंवा जेवण करण्यासाठी जातो तेव्हा प्रत्येक वेळेला आपण हा पाहत असतोच. तेव्हा आपण नेहमीच नित्यानंद महाराजांचा फोटो त्या ठिकाणी पाहतो काउंटरच्या वरच्या बाजूला. महाराज नेहमीच एक हात उंचावून आशीर्वाद देत आहेत असा रूपातला फोटो आपण पाहिलेला असेलच. आज आपण त्यांच्याच जीवन कार्याविषयी आणि महात्म्याविषयी जाणून घेणार आहोत. तसेच नित्यानंद महाराज हे वसई जवळच्या गणेशपुरीमध्येच का आले आणि त्यांनी आपल्या वास्तव्यासाठी हीच गणेशपुरीची जागा का बरं निवडली याची माहिती आपण जाणून घेणार आहोत, जेणेकरून आपल्याला गणेशपुरी या स्थानाचं आध्यात्मिक महत्त्व समजायला सुद्धा मदत होईल. मंडळी, संपूर्ण माहितीसाठी व्हिडिओ अगदी शेवटपर्यंत संपूर्ण पहा. चला तर मग जाणून घेऊया गणेशपुरीच्या नित्यानंद महाराजांविषयी आणि गणेशपुरी ह्या स्थानाविषयी सुद्धा. नित्यानंद महाराजांसाठी प्रसिद्ध असलेले गणेशपुरी मंदिर मुंबईपासून अगदी हाकेच्या अंतरावर हे ठिकाण उत्तम पर्यटनाचं ठिकाण म्हणून सुद्धा ओळखलं जातं. पौराणिक असा मंदाकिनी पर्वत आणि वज्रेश्वरी मातेच्या वास्तव्याने पावन झालेली ही जागा अनेक ऋषीमुनी आणि देवतांच्या पाऊलखुणांनी पवित्र झालेली आहे. त्या ठिकाणीच असलेलं वैशिष्ट्य म्हणजे गरम पाण्याची आरोग्यवर्धक कुंड. या गरम पाण्याच्या कुंडामुळे महाराष्ट्रातील धार्मिक स्थळांमधील हे अत्यंत महत्त्वाचं स्थळ समजलं जातं. नाशिक बायपास मार्गे कल्याण फाट्यावरून डावीकडे वळल्यानंतर भिवंडी मार्गे आपल्याला या ठिकाणी जाता येतं. पुढे भिवंडी वाडा या महामार्गावर अंबाडी या नाक्यापासून 5 ते 6 किलोमीटर अंतरावरच गणेशपुरी हे ठिकाण आहे. गणेशपुरी येथे स्वामी नित्यानंद महाराजांची समाधी आहे. 1936पर्यंत ते वज्रेश्वरी येथे राहायचे आणि नंतर ते गरम पाण्याचे झरे असलेल्या गणेशपुरी जवळच्या गावात आले. भल्या पहाटे गावाभोवती असलेल्या नैसर्गिक गरम पाण्यामध्ये झऱ्यांमध्ये महाराज स्नान करत आणि नंतर नदीजवळील भीमेश्वर महादेवाच्या बेटावर ध्यान करत असत. महाराजांच्या मंदिरामध्ये प्रवेश करताच आपल्याला या भौतिक जगापासून दूर गेल्याचा अतिशय सुंदर असा आभास आजही होतो आणि म्हणूनच मंदिराला भेट देणारे भाविक स्वामी नित्यानंद यांच्या मूर्तीकडे टक लावून पाहत असतात, त्यांना जणू जगाचा विसार पडतो. इथे अर्पण केलेली फुलं, नारळ इत्यादी स्वामींच्या चरणी आशीर्वाद घेतल्यानंतर भक्तांना पुन्हा दिली जातात महाराजांचा आशीर्वाद म्हणून. नित्यानंद महाराजांबद्दलची माहिती अशी की दक्षिण भारतातील कोझिकोड जिल्ह्यातील तुनेरी गावात चतुनायर आणि उन्नी अम्मा या गरीब जोडप्याला एक बाळ दिसलं, तेच मुळी विलक्षण पद्धतीने. धो धो कोसळणाऱ्या पावसामध्ये एक नाग फणा काढून त्या बालकाचं पावसापासून संरक्षण करत होता. हे दृश्य पाहून चतुनायर आणि उन्नी अम्मा अवाक झाले. भगवान शिवाने दृष्टांत देत या जोडप्याला त्या ठिकाणी जाण्यास सांगितलं होतं, ते हेच ते ठिकाण. या जोडप्याने त्या बालकाला आपल्यापाशी घेतलं आणि त्या बालकाला आपल्या घरी आणलं.
त्यावेळी या बालकाचं नामकरण जे केलं ते म्हणजे रमण असं. तर गावातले लोक त्या मुलाला राम या नावानेच ओळखू लागले, हाक मारू लागले. राम एकदा आजारी पडला असताना भगवान शिवाने पुन्हा एकदा दृष्टांत देत त्या मुलाचं रक्षण केलं होतं आणि मग त्या मुलाला कोणतीही बाधा मात्र झाली नाही असं सांगण्यात येतं. राम हा अगदी बाल्यावस्थेपासून वैराग्यातल्या मस्त धुंदीमध्ये राहणारा आणि वैरागी स्वभावाचा होता. मात्र त्याच्या तोंडून जे काही शब्द बाहेर पडायचे ते मात्र खरे व्हायचे. राम हा साधारण बालक नाही हे त्याच्या गावच्या लोकांनी एव्हाना ओळखलं होतं. राम वेद आणि धर्मशास्त्र याची शिकवणही न घेता धडाधड आपल्या मुखातून त्यांची महती लोकांपर्यंत पोहोचवू लागला होता. एकदा रामने एका रुग्णाच्या डोक्यावरती हात ठेवला आणि तो रुग्ण बरा झाला. तेव्हापासून गावाचा ओढा रामाभोवती फिरू लागला. लोक अत्यंत श्रद्धेने रामाकडे पाहू लागले, येऊ लागले. रामाचे वडील चतुनायर हे ईश्वर अय्यर नामक व्यक्तीकडे काम करत होते. एकदा ईश्वर अय्यर यांच्या विनंतीने रामने त्यांना सूर्याचं दर्शन घडवलं. त्या दिवशी अय्यर यांनी रामला तू सगळ्यांना आनंद देतोस, त्यामुळे लोक तुला यापुढे नित्यानंद नावाने ओळखतील असं सांगितलं आणि पुढे हाच राम नित्यानंद नावाने ओळखू जाऊ लागला. पुढे हेच नित्यानंद महाराज म्हणून प्रसिद्धीला आले. हिमालयामध्ये अनेक वर्ष आणि काशीमध्ये काही वर्ष घालवल्यानंतर नित्यानंद महाराजांनी महाराष्ट्रातल्या मुंबईजवळच्या गणेशपुरीला आपलं श्रद्धास्थान म्हणून निवडलं. अतिशय पुरातन शिवमंदिर भीमेश्वर महादेवाजवळ ते राहू लागले. काही भक्त त्यांना भगवान दत्तात्रयांचा अवतारही मानतात, तर काही भक्त त्यांना शिवाचा अवतार मानतात. आपली कर्मभूमी म्हणून गणेशपुरी हे स्थान का बरं निवडलं, तर याबद्दल महाराजच स्वतः सांगतात की ही भूमी संतांची भूमी आहे, ही भूमी पावन भूमी आहे. म्हणून आजही अनेक तपस्वी गणेशपुरी जवळील मंदाग्नी या पर्वतावर तप करताना पाहायला मिळतात. भलेही आज नित्यानंद महाराज देहाने आपल्यामध्ये नसले तरी त्यांचा भास गणेशपुरीला आल्यानंतर होतो असं कित्येक भक्तजन सांगतात. काही जुन्या जाणत्या व्यक्ती नित्यानंद महाराजांना हवेत कोणाशी तरी बोलताना पाहायला मिळत असल्याचंही सांगत. आजही येथे भगवान नित्यानंदांची उपस्थिती जाणवते. गणेशपुरी हे नैसर्गिक गरम पाण्याच्या झऱ्यांसाठी प्रसिद्ध असलेलं ठिकाण. नित्यानंद स्वामींनी इथे कुंड, गरम पाण्याचे झरे बांधले आणि गावकऱ्यांना ते पवित्र असल्याचे नियमित यामध्ये स्नान करण्यास सांगितलं. 1960च्या दशकामध्ये नित्यानंद महाराजांनी याच ठिकाणी समाधी घेतली. याखेरीज गणेशपुरी हे गणेश भक्तांसाठी सुद्धा एक महत्त्वाचं तीर्थक्षेत्र आहे. येथे श्री गणेशाचं प्राचीन मंदिर आहे जे 12व्या शतकामध्ये बांधलं गेलं अशी मान्यता आहे.
मंदिराचं मूळ बांधकाम हे यादव राजवटीमध्ये झालेलं आहे, तर मंदिराचं पुनर्निर्माण 18व्या शतकामध्ये करण्यात आलं होतं. मंदिर हे त्याच्या सुंदर शिल्पकाम आणि वास्तुकलेसाठी सुद्धा प्रसिद्ध आहे. एक सुंदर आणि भव्य वास्तू आहे त्या मंदिराची. दरवर्षी लाखो भाविक या ठिकाणी हजेरी लावतात. मंडळी, आपल्याला सुद्धा या श्रावण महिन्यात किंवा या चातुर्मासात अध्यात्म, धार्मिकता आणि निसर्ग सौंदर्य यांचा आनंद एकाच वेळी घ्यायचा असेल तर अवश्य एकदा या गणेशपुरी आणि वज्रेश्वरी या स्थानाला अवश्य भेट द्या. आजचा विषय मंडळी कसा वाटला अवश्य कळवा. विषय आवडला असेल तर लाईक करायला विसरू नका. जास्तीत जास्त लोकांपर्यंत हा व्हिडिओ अवश्य शेअर करा. तसेच मंडळी, ज्यांना वास्तू किंवा ज्योतिष या विषयामध्ये सशुल्क मार्गदर्शन आमच्याकडून घ्यायचं असेल त्यांनी अवश्य आमच्या व्हॉट्सअप नंबरवरती मेसेज करून आधी माहिती घ्या आणि नंतर आपली अपॉइंटमेंट त्यासाठी अवश्य बुक करा. ज्योतिषशास्त्रीय आणि वास्तुशास्त्रीय सल्ला हा फोनवरून ऑनलाईन पद्धतीने दिला जातो. ज्यांना रुद्राक्ष, विविध ग्रहांची यंत्र, त्याचप्रमाणे चैतन्य लहरी आणि श्री सप्तशती गुरुचरित्रसार पोथी आमच्याकडून मागवायची असेल त्यांनी अवश्य व्हॉट्सअपवर आमच्याशी संपर्क साधा. अधिक माहितीसाठी ह्याच व्हिडिओच्या खाली डिस्क्रिप्शनमध्ये माहिती दिलेली आहे, त्याच्यातूनही माहिती घ्या आणि आमच्याशी संपर्क साधा. आमचा नंबर आहे 9892156163 1. मंडळी, अवश्य भेटूया पुढच्या भागामध्ये अशीच एक सुंदर माहिती घेण्यासाठी. तोपर्यंत कळावी लोभ असावा. धन्यवाद.